नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 98 विद्यार्थ्यांची विविध कंपन्यांमध्ये निवड. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे. जे. मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या 98 विद्यार्थ्यांची सायबर सक्सेस पुणे, पल्ले टेक्नॉलॉजीज बंगलोर, किरण अकॅडमी पुणे व क्यू स्पायडर्स कनेक्ट अशा विविध सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये निवड झाली आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी. व्ही. माळगे यांनी दिली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांमध्ये कॉम्प्युटर इंजिनिअरिंग विभागाचे 49 विद्यार्थी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी विभागाचे 35 विद्यार्थी, इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंगचे चार विद्यार्थी व एमसीए विभागाचे 10 विद्यार्थ्यांचा समावेश आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director doctor Sunil Anmothe व प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. नोकरीसाठी विद्यार्थ्यांची निवड केलेल्या कंपन्या software development, cloud computing, web technology यामध्ये नामांकित आहेत. निवड झालेल्या विद्यार्थ्यांना महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, प्रत्येक विभागाचे ट्रेनिंग प्लेसमेंट कॉर्डिनेटर, प्राध्यापक, विभाग प्रमुख व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.